आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
अमरावती शहरात आज भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते पंचवटी चौकात काही अंतरावरच आमनेसामने आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. एकाच वेळी दोन्ही पक्षांनी आपापले कार्यक्रम आयोजित केल्याने हा संघर्ष पाहायला मिळाला. एकीकडे काँग्रेस पक्षाने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. याचवेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे शहरात आगमन झाल्याने भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. काँग्रेसचा मोर्चा आणि भाजपचा जल्लोष पंचवटी चौकात एकत्र आल्याने दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपच्या नेत्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा ताफा काँग्रेस कार्यकर्त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला. कर्जमाफी झाली पाहिजे अशा घोषणा देत त्यांनी आपला निषेध व्यक्त केला. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी पंचवटी चौकात मोठा बंदोबस्त तैनात केला होता. या घटनेमुळे शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, अमरावती.
पण या ठिकाणी निवेदन देण्याकरता पोहोचले ते काय या ठिकाणी सोयाबीन फेकल्याचा प्रकार घडला, काय खरं आहे?
बरोबर आहे, कारण महाराष्ट्रामध्ये प प्रचंड अतिवृष्टीने नुकसान झालेलं आहे आणि बी जे पी सरकारने कबूल केलं होतं की सातबारा आम्ही शेतकऱ्यांचा कोरा कोरा करणार, पण आता त्या आश्वासनाची पूर्तता करत नाही आहे. त्यासाठी आम्ही अमरावती तालुक्याच्या वतीनं यशोमती ताईंच्या आदेशानुसार हा आक्रोश मोर्चा आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. आणि तसेच शेतकऱ्यांना त्यांनी सरकारने योग्य मालाला भाव दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा केला पाहिजे, त्यासाठी आम्ही अमरावती तहसीलला निवेदन घेऊन जात आहे. माझं नाव ज्योती ठाकरे, माझा जिल्हा उपाध्यक्ष महिला ग्रामीण काँग्रेस.